ढाई किलो का हाथ है. Struggle is real. कधीच लाईफमध्ये ना, आता बघा माझ्या हातात काही नाही, पायात काही नाही, कानात काही नाही, गळ्यात काही नाही, काहीच नाही. जेव्हा मला प्रपोजसाठी रिंग घेतलेली ना, ती छान दिसतेस ना.
काय आलं? ते
माझ्या आवडीची लग्न लग्नात लग्न. Hello guys, welcome to my YouTube channel. I am Shrutika and I am vlogging today. मी आहे मुंबईला. आत्ताच मगाशी आले तीन वाजता, साडेतीन वाजता आणि सकाळपासून काही व्लॉग करता आला नाही कारण खूप घाई होती. खूप काही काही गोष्टी पण घडल्या की मला साडेसहाची बस होती पण मला वाटलं सहाची, त्यामुळे खूप घाई गडबडीमध्ये स्टँडला आलो आणि तिथे नंतर तिकडे जाऊन कळलं की साडेसहाची बस आहे. एनिवेज, आणि आता मी त्या आले मुंबईला. आता एंगेजमेंटसाठी ज्या रिंग्स आहेत, ये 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 एंगेजमेंटसाठी ज्या रिंग्स लागणार आहेत त्या आता आम्ही घेणार आहोत आणि तन्या मला नथ करणार आहे, सो ती पण घेणार आहोत. आणि
आणि श्रुतिका मला गिफ्ट घेणार आहे.
बघू, चला.
इकडे बघ ना, आता केस काय दाखवते.
आम्ही आलोय अंगठी घ्यायला, कपल अंगठी. ह्याचा हात बघा, ये ढाई किलो का हाथ है.
लगेच आहे.
हो घेतलं.
लोकेश किती फरक आहे? लोकेश नाही, आता याच्यात आपण बघितलेलं सोन्यासाठी अजून.
कशा हम्म भरपूर तेव्हा केवढं ना मला मला माहिती आहे. जेव्हा मला प्रपोजसाठी रिंग घेतलेली ना, ती तीच ना प्रपोजल रिंगसाठी.
काय आलं?
मला कळलं, मला कळलं. परत बोल मम्मी, परत बोल.
सोन्याची नथ मेन तुझ्याकडनं असणार आहे तुला आणि दो भाऊजी सोन्याचं एक काहीतरी तुला वेगळं आहे, असं दोन सोन्याचं मिळणार आहे तुला.
एक लाख चव्वेचाळीस हजार पाचशे.
कोणी कोण बोललं शशांक?
काय?
कोण बोललंय? कोण ठरवलं?
मी ठरवलंय.
कोणी ठरवलं? मी कधीच लाईफमध्ये ना, आता बघा माझ्या हातात काही नाही, पायात काही नाही, कानात काही नाही, गळ्यात काही नाही, काहीच नाहीये. आणि मला सग सगळं भरून टाकतायत आता हे सगळं,
सगळं भरून टाकलं.
आता लग्न झालं भरायचं काय?
हात, अंगठी, पायातले बोट सगळी, फक्त पायातले दोन बोटं शिल्लक आहेत माझ्या, अंगठा आणि करंगळी, बाकी तीन बोटांमध्ये दागिनेच दागिने, ती पण भरणार आहे.
नाही, ती पण नाही भरणार आहे ती.
कारण पैंजण पैंजण पण नाही घालत मी.
आता सोन्यात आता सांगितलं शशांकला मी सोन्याचं करणार आहे, सोना उतरणार आहे ना.
नाही, सोनं उतरणार नाही तो कधी. त्याचा काय अजूनपर्यंत कधी उतरलेला ऐकलाच नाही मी. नेहमी वरती जातो तो.
अरे पण ते एकत्र ठेवायचे आहेत ना त्या दोन्ही पण अंगठ्या?
काय
ते एकत्र ठेवायचे आहेत ना?
नाही, हे आपण वाटतं घेऊन जाऊ.
हं?
हा, साखरपुड्याची शशांकची अंगठी आहे ती.
हो.
बघू आपण ठरवू काय ते इथे ठेवायचं की कसं काय ते ठरवू. गाईस, तन्यानं मला नथ घेणार होती आता, पण यांच्याकडे कलेक्शन आता नाही आहे तेवढं, त्यामुळे नथ आता कॅन्सल झाले. आणि दापोलीला मी परत एकदा चेक करेन नथ मिळते का व्यवस्थित, जशी मला हवी तशी. नाहीतर पुण्याला बघू. पुण्याला तू येणार आहे?
तुला हवी तशी नथ नाही.
नाही आहे कलेक्शन.
यांच्याकडे कलेक्शन कमी आहे.
गाईज, इथे आम्ही वामन हरी पेठेमध्ये आलो आणि आम्हाला एक डिझाईन आवडले नथीची.
बजेटच्या खूपच
म्हणजे हा तन्याने बजेट खूप हाय ठेवलेला आणि खूप चांगली मिळाली हो. मला असं वाटलं नव्हतं चांगली मिळाली.
छान.
न नथीचे ना जास्त डिझाईन्स नाही आहेत, म्हणजे कुठेच नाही आहेत जास्त डिझाईन्स, त्याच्यामुळे आहे त्याच्यामध्ये
इथे त्यातल्या त्यात चांगलं आहे.
आणि मला गोल्ड लुकमध्ये जास्त पाहिजे होती, मला असे मोती जास्त नको होते आणि त्यामध्येच मला मिळाले. धाव इकडून पटापट.
ना एवढं नाही.
खूप गर्दी आहे, खूप जास्त. ही बाई सगळी रिक्षासाठी रांग रांग लागले त्यांना, ही रिक्षासाठी रांग लागले.
कोण कुठे आहे?
इकडे
कानातले बघायचे आहेत. काढून बोल ना त्याला.
Struggle is real.
चांगलं वाटतं, चांगलं वाटतं, छान वाटतं. तुला असं वाटतं का राऊंड नाही, राऊंड कानातले त्याच्यामुळे नाही कानातले.
गाईज, आम्ही ज्वेलरी शॉपिंगसाठी आलोय आणि ही लोक इथे टाइमपास. ए बाई, हा घेऊन चालले. हा पण चांगला वाटतोय आणि तो पण चांगला वाटतोय.
हा की हा
बघ, तू नाही घेतलास तर मी हा तसा पण घेणार आहे.
पैसे घेतले का अजून? अजून दिले नाही ना? हो, हे बघ, इकडे आपल्याकडे आहे.
आणि हा माझ्यासाठी नेल आर्ट घेतोय.
दहा रुपये त्याला काय.
बघा बघा आता बघा.
नाही, ह्यानी जास्त लुक येतो आहे ना तुझीला?
हम्म हा घे, हा घे
हा, बारका जास्त वाटतो चांगला का हा चांगला वाटतो तुम्हाला?
तन्या, तन्या मोठावाला घे, मोठावाला घे.
हा जास्त चांगला वाटतो.
काय हातात हे बघ सोनू, असंच करत होतं ते.
तुला खाली पाहिजे वाटतं
बघ बघ कसं करशील असं.
खाली सोड, खाली सोड. तिचा हारसा दाखव दिला.
तन्या मोठावालाच घे, हा मोठावालाच घे ना, सूट होईल आणि तो जरा संगीतला नाईटला हे होईल,
चला घेऊन टाका.
दिसेल चांगला.
हा कमीला दिला
हम्म
विचारू आपण.
विचारू घे.
मोबाईल आपल्याला द्यायचा नाही तिथं.
तुम्हाला कॉपरच्या साडी ड्रेसवर
पप्पा काय करताय तुम्ही?
ते सगळे जमवले आणि ते घ्यायचंय.
ती सोनं बिनं घेऊन बसले फक्त, कुठे हात लावत नाहीये ती.
मम्मी कुठे गेली पप्पा?
The next morning.
Hello guys, good morning. काल ना रात्री खूप पाऊस होता आणि आज पण खूप पाऊस आहे. आम्हाला पावसाने खूप खूप त्रास दिलाय. हो, आणि त्याच्यामुळे आता आम्ही चाललो आणि आम्ही चाललो आता दादरला शॉपिंगसाठी. चला या, आम्ही स्टेशनला पोहोचलो. पावसाने वैताग आणला. हॅलो, हा बोल. पप्पांची खरेदी चालली. पप्पा धोतर घालून बघ इथेच घाला घाला. इकडे शशांकची खरेदी चालली.
सकाळचा.
सकाळच्या विधी असतील ना त्यासाठी. थकलो आम्ही, थकलो.
काय म्हणते?
तरी माझी काय अवस्था झाली.
हा?
शॉपिंग नाही अजून झाली.
आणि मग घे ना.
मला ना माझ्या आवडीची लग्न लग्ना मला माझ्या आवडीची लग्नाची साडी मिळत नाहीये, मग ती शेड नाही मिळत आहे.
एक हे बघा, थोडंसं असं फॅन्सी बॉर्डर मध्ये झालं असेल तर
त्याच्यामुळे आम्ही ना मुळचंदला ना ऑर्डर दिले करायला, पण <clears throat> हो तरी पण आम्ही इथे चेक करतो की बाबा मी इकडे पण मिळते का ते.
छोटीशीच आहे, जास्त हे नाही, ब्रॉड पण नाही. हे बघा, सिम्पल सिल्क मध्ये फुल जरीचा काम येणार आणि बॉर्डरला फक्त बुट्टे येणार.
छान दिसतेस.
हे साडी तो ब्लाऊज पीस आणि घे.
कवाल.
आणि ब्लाऊज पीस प्लेन वाले ते कुठे गेलं? हो. चालत पाच मिनिटं.
कीर्तिकर मार्केटला जातोय आम्ही सतत. ते कीर्तिकर मार्केट कीर्तिकर मार्केट बोलायचो ना, तर सो तिकडे जरा जाऊन बघतो ज्वेलरी वगैरे काय चांगली मिळत असेल तर.
हो इथं तिकडे मार्केट लाईन आहे.
होय मम्मा, सरकले मी.